आणि आता बातमी आहे पुण्यातील ढोल पथकासंदर्भातील. पुण्यातील पुराचा ढोल पथकाला मोठा फटका बसलाय. अनेकांचे ढोल पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ढोल पथकांचा सराव सुरू असतो. काल पुण्यामध्ये आलेल्या या पुरामुळे नदी काठावरील पत्रा शेडसह त्यातील ढोल सुद्धा वाहून गेलेत. दरम्यान डोळ्यात देखत ढोल वाहून जात होते, त्यामुळे काहीही करू शकलो नाही म्हणून ढोल पथकातील कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले.
काय मदत भेटली किंवा शासनाकडनं जरी भेटली.
नाही, तुम्ही ही सगळी मदत मोठी उभा केलेली होती.
सर, आमचे खूप पिंप वगैरे वाहून गेलेले आहेत. म्हणजे प्रयत्नच करता येत नव्हते. समोर दिसत दिसत होतं पण करावं काय सुचत नव्हतं, कारण पाण्याचा फ्लो एवढा जोरात होता तर काही करू शकत नव्हतं. डोळ्यासमोर आमचे ढोल वाहून गेलेले. म्हणजे काय सांगताय, काय सांगू, प्रत्येक काही काहींचे मांडव वाहून गेलेत, साहित्य अख्खं वाहून गेलेले.
तर आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पथकाचं, कारण की भरपूर आम्ही आत्ता कोरोनाच्या काळानंतर आत्ता कुठंतरी स्टँड झालो होतो, तर आमचा तो जो आसरा होता वादकांचा तो आत्ता पूर्णपणे निघून गेलेला आहे.
बातमी कल्याणमधून आहे. कल्याणमध्ये उल्हास नदीच्या पुरामध्ये वाहून चाललेल्या तरुणाला गावकऱ्यांनी वाचवलंय. या तरुणानं एका झाडाचा आधार घेतला होता. गावकऱ्यांनी दोरीच्या मदतीनं या तरुणाला वाचवलंय. आणि गावातील रहिवासी घरी जात असताना नदीच्या पुरामध्ये तो वाहून जात होता.
अरे सांग ना तू तरी ये. मला आता झाला जाऊ का काय करू?